स्वदेश जर तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल तर त्याच्यामध्ये एक सीन आहे ज्याच्यात शाहरुख खान म्हणतो की मुझे नहीं लगता हमारा देश दुनिया का सबसे अच्छा, सबसे बड़ा देश, सबसे अच्छा देश है. आता ह्याचा अर्थ असा होत नाही की तो क्रिटिसाइज करतोय. तो म्हणतोय तो म्हणतो की मुझे नहीं लगता कि वो है, लेकिन मुझे लगता है की हमें सबसे अच्छा देश बनने की हमें काबिलियत है. सो असा दृष्टिकोन असला पाहिजे. तुम्ही ॲक्सेप्ट करा that there are few things which on which you have to work upon. U P S सीमध्ये यावेळेस एथिक्समध्ये प्रश्न विचारला होता की what is patriotism according to you. तर तुम तुम्ही समजा हे ॲक्सेप्ट केलं नाही की आपल्याला हे या या मुद्द्यांवरती मला काम करायचं, तुमचं ते उत्तर पण बरोबरचं होईल. पॅट्रिऑटिझम तुमच्यासाठी काय आहे ह्याचं उत्तर अगदी साधं असू शकतं. म्हणजे मी माझ्या उत्तरात असं लिहिलं होतं की मी रस्त्यावरून चालत असताना माझ्यासमोर कोणी कचरा टाकला तर ते उचलून कचरापेटीत टाकणं हे पण माझ्यासाठी पॅट्रिऑटिझमचं त्याच्या तितकंच महत्त्वाचं काम आहे. सो ॲक्सेप्टन्स, सेन्सिटिव्हिटी, ऑनेस्टी या सगळ्या गोष्टी इंटरव्ह्यूसाठी आणि एकूणच यू पी एस सीसाठी खूप महत्त्वाच्या असतात असं मला वाटतं.